आंबील किंवा आपण तिला कढी म्हणतो. नाव काढताच आपल्या तोंडाला चटकन पाणी सुटतं, कारण ही आंबील आंबवलेल्या पदार्थापासूनच बनते. आपल्या जेवणाचा आनंद वाढवणारी पौष्टिक पाचक अशी तांदळाच्या पिठापासून बनवलेली ताकाची आंबील कशी बनवायची हे आज आपण पाहूया. आपण आज दह्यापासून आंबील कशी बनवायची ते पाहूयात. इथे मी एक वाटी दही घेतलेले आहे. थोडेसे आंबट असे मी दही या ठिकाणी घेतलेले आहे, त्यामुळे आंबील आपली छान होते. दोन चमचे घेतलेले आहे तांदळाचे पीठ, एक मोठी वाटी घेतलेले बारीक चिरलेली कोथिंबीर, आले लसूण जिरे हे ठेचून घेतलेले आहे. थोडे जाडसरच मी या ठिकाणी ठेचून घेतलेले आहे. हिंग थोडा अर्धा चमचा मी घेतलेले हळद, फोडणीसाठी इथे घेतलेले आहे मोहरी, जिरे, कढीपत्ता थोडा ठेचून घेतलेला लसूण, दोन ओल्या मिरच्या. आता आपण दह्याचे ताक करून घेऊ व त्याचे आंबील करू. ताक करण्यासाठी यामध्ये एक वाटी दही आहे तर एक वाटी पाणी यामध्ये घालू. रवीच्या साहाय्याने घुसळून घेऊ. छान आपले असे ताक घुसळून झालेले आहे, त्याचे आता आपण आंबील बनवू. आता एका वाटीमध्ये दोन चमचे तांदळाचे पीठ घालून ते पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ. दोन चमचे तांदळाचे पीठ घेऊन त्यामध्ये थोडेसे पाणी घालून चमच्याच्या साहाय्याने अशी त्याची पेस्ट तयार करू. ताकाची आंबील करण्यासाठी गॅसवरती मी पातेले गरम करत ठेवलेलं आहे. पातेले गरम झाल्यानंतर यामध्ये घालू एक पळी तेल. तेल चांगले गरम झालेले त्यामध्ये घालू फोडणीसाठी मोहरी, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालू, थोडेसे जिरे. जिरे मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये घालू दोन कट केलेल्या ओल्या मिरच्या.
मिरच्या चांगल्या तडतडल्यानंतर यामध्ये घालू ठेचून घेतलेल्या दोन ते चार पाकळ्या लसणाच्या. लसूण थोडा भाजल्यानंतर यामध्ये आपण लसूण, आले, जिरे याची ठेचलेली पेस्ट घालू. हे सर्व साहित्य आपण तेलामध्ये थोडा वेळ परतू. तेलामध्ये चांगले परतल्यानंतर यामध्ये घालू हळद व थोडासा हिंग. त्यानंतर घालायचे आहे थोडीशी कोथिंबीर. पाणी घालून तयार केलेली तांदळाची पेस्ट यामध्ये घालू. परत यामध्ये एक वाटी घालू पाणी. तांदळाची पेस्ट घातल्यानंतर आपल्याला हे चांगले शिजवून घ्यायचे आहे पीठ. यामध्ये आपण घालायचे आहे ताक. परत यामध्ये घालू दोन वाटी पाणी. पळीच्या साहाय्याने दहा ते पंधरा मिनिटे अशी शिजू द्यायची आहे. वरून घालू भरपूर अशी कोथिंबीर. चवीपुरती घालू मीठ. तर ही चविष्ट, पाचक, पौष्टिक अशी आपली आंबील तयार आहे.